काल 9 तारीख सोमवार, मुंबईची चाकरमानी शनिवार रविवारची सुट्टी उरकून सोमवारी सकाळी आपल्या कामावरती निघाले आणि अर्थातच त्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, त्या ठिकाणाहून जे कामगार येतात त्यांना ट्रेनशिवाय म्हणजे रेल्वेशिवाय पर्याय नाही आणि मुंबईची रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन समजली जाते. आणि मग हे कामगार सकाळी रेल्वे स्टेशनला गेले आणि काही लोक जी कसाऱ्यावरून मुंबईकडे गाडी जाणार होती त्या फास्ट गाडीत बसले. कल्याणच्या पुढे आल्यानंतर ती गाडी फास्ट होते आणि त्याच वेळी मुंबईकडून कल्याणला जाणारी फास्ट गाडी ठाण्यावरून सुटली होती. कल्याणवरून गाडी सुटलेली आणि ठाण्यावरून सुटलेली या दोन्ही गाड्यांचा संगम मुंब्रा या ठिकाणी झाला, कारण दिव्यानंतर गाड्या फास्ट होतात. मुंब्र्यामध्ये ज्या वेळेला ही ट्रेन आली त्यावेळी ती ट्रेन मुंब्र्यामध्ये असा थोडा राऊंड टाईप असा रेल्वेचा रोड आहे आणि त्यामुळे अर्थातच ती गाडी ज्यावेळी झोपली जाते थोडी एका ठिकाणी आणि रेल्वेच्या दोन्ही रोळामध्ये साधारण 1.5 ते 2 मीटरचं अंतर असतं मित्रांनो. परंतु रेल्वेमध्ये जे प्रवासी प्रवास करतात आपण पाहिलेले आहे की काही महाभाग आता कोलेकुई करत आहेत, काही चॅनलवाले असतील, काही पोटभरू राजकारणी असतील, काही भैया असतील, काही बिहारी असतील, काही बंगाली असतील, काही नेपाळी असतील, अशांच्या मतांसाठी आता हे राजकारण सुरू झाले. ज्यांचे जीव गेले ते बिचारे आपल्या प्राणाला मुकले, परंतु आता त्यावरती काही लोक राजकारण करतात. सर्वजण रेल्वेला दोष देतात मित्रांनो, पण आमचं तर मत आहे रेल्वेचा यात काहीही दोष नाही, कारण तिचा एक रेल्वेचा एक मर्यादा आहे मित्रांनो. आपण ज्यावेळी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस मुंबईला आलो तेव्हा पाहिले होतं रेल्वे मोकळ्या असायच्या. आज अक्षरशः ज्या ठिकाणाहून रेल्वे भरतात, मग वेटी म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस असो, कल्याण असो, विरार असो, पनवेल असो किंवा इतर या ज्या ज्या लाईनी आहेत त्याच ठिकाणी मित्रांनो या रेल्वे फुल होतात. मग हे लोंढे आले कुठून? तर त्याचं उत्तर आहे, हे लोंढे परप्रांतातून आले, हे लोंढे बांगलादेशातून आले, हे लोंढे म्यानमारहून आले आणि या ठिकाणी आपलं बस्तान बसवलं. आता परदेशी आणि परप्रांतीय याला दोष देण्यात काय अर्थ नाही मित्रांनो, कारण मुंबई ही सोन्याची खाण म्हणून, देशाची राजधानी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे सगळे देशातील ज्यांची पोट भरण्याची आपल्या गावात सोय नाही ते मुंबईत येतात. मुंबईत येऊन त्यांना माहिती आहे मुंबईत आल्यानंतर कोणी उपाशी मरत नाही, मुंबई आल्यानंतर कोणतं ना कोण काम भेटतं आणि सुस्थितीत येऊन हे मुंबईत येऊन मालक बनतात. अशाच प्रकारे ही रेल्वे भरली गेली. ज्यावेळी मुंबईजवळ ती रेल्वे आली त्यावेळी त्यातील काही जे साक्षीदार आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलं, तर त्या ठिकाणी काही लोकांनी, एकाने मला वाटतं ती बॅग जी असते, आता तुम्ही पहा मित्रांनो, रेल्वेमध्ये प्रत्येकाच्या गळ्यात गाढवासारखा बोजा अडकवलेला असतो.
मग प्रत्येकाच्या गळ्यात या बॅग कशासाठी असतात? उद्या या बॅगमधून पुन्हा एखादा मुंबईत बॉम्बस्फोट होऊ शकतो, पुन्हा काहीतरी घातपात होऊ शकतो आणि या बॅगा अडकवण्याची फॅशन झालेली आहे. मुंबईच्या दरवाज्यात जे रेल्वे आहे त्या रेल्वेच्या दरवाज्यात लटकण्याची आता एक फॅशन झालेली आहे.
काही महाभाग तर रेल्वेच्या टपावर बसून प्रवास करतात.
आपण पहा रेल्वेमध्ये आता हे टपोरी लोक जे आहेत यांना जीवाची पर्वा नाही. हे जर असे पडले मेले तर रेल्वेला दोष देण्यात येतो. आता हे जे लटकतात मित्रांनो, हे लटकू जे असतात यांना सवय झालेली असते, काहींची मजबुरी असते. कारण मी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणाहून रेल्वे सकाळी सुटते, मुंबईकडे जाणारी असेल किंवा इतर, पूर्वी विरोध दिशेच्या ज्या गाड्या होत्या त्यात गर्दी नसायची, आता त्या सुद्धा फुल जातात. मग या ट्रेनची जी मर्यादा संपलेली आहे, काही लोक जे म्हणतात रेल्वेच्या गाड्या वाढवा, मित्रांनो 3-3 मिनिटाला रेल्वेची गाडी सुटते. मग 1 मिनिटाला जर गाडी सोडायची तर सगळ्या गाड्या एकाला एक जोडून एकदमच जाऊ द्या ना सगळ्या गाड्या. शाण्यांचं ऐका जरा, हे जे परप्रांतीय लोंढे येतात याच्यावरती कोणीही बोलत नाही, सारे गप्प आहेत. कारण राजकारणी बोलले तर त्यांच्या मताला धोका आहे. कारण आता मुंबईतून मराठी माणूस हद्दपार झालाय, तो 30% आलाय. मग 70% जर परप्रांतीय आहेत त्यांच्या विरोधात कोणी आवाज उठायचा, कुठलीही पार्टी त्या ठिकाणी आवाज उठवत नाही. पूर्वी शिवसेना जी होती बाळासाहेब ठाकरेंची, ती आवाज उठवायची परप्रांतीयांच्या विरोधात असेल किंवा इतर लोकांच्या. परंतु आज उद्धव बाळासाहेब ठाकरे जी उबाठा सेना आहे ती आता परप्रांतीयाची झालेली आहे, ती आता मुस्लिमांची झालेली आहे, ती आता मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळतात का, तर मतासाठी. कारण उद्धव ठाकरेचे जे आता आमदार किंवा खासदार आहेत हे केवळ आणि केवळ मुस्लिम मतांच्या मूल्यात आले, मुस्लिम मतावर निवडून आलेले. दुसरे राहिले राज ठाकरे. राज ठाकरे या परप्रांतीयांच्या विरोधात आवाज उठवतात, त्यामुळे त्यांना आता वाळीत टाकलेले, त्यांच्या बरोबर कुणी युती करायला मागत नाही, ना भाजप ना काँग्रेस ना कोण राष्ट्रवादी. का तर मग परप्रांतीय मतं जातील. आणि राज ठाकरे जे त्या विरोधात आवाज उठवतात त्याला मात्र लोक केराची टोपले दाखवतात आणि म्हणून अशा घटना घडतात. मित्रांनो, आज 4-5 जण मेले, ते काही पहिली वेळ रेल्वेत अपघात झालेले नाही. दरवर्षी मित्रांनो 2,500-3 हजार लोक या रेल्वेतून पडून मरतात. त्यावेळी लोक गप्पा मागे एलिफेस्टन ब्रिजवर चिंदरून लोक मेले, कुठे ऍक्सिडेंट होऊन पडतात, कुठे काय ब्रिज पडतात, सुरूच असतं मित्रांनो. जर 3-3 मिनिटाला गाड्या येतात तरी गाड्या फुल असतात. हे लोक आले कुठून एवढे? हे जे भिकारी मुंबईत जमा झालेत या भिकाऱ्यांनी आज मुंबईवरती कब्जा केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं आता रेल्वेच्या जे रूळ आहेत त्या रुळामध्ये सुद्धा घर आहेत. बांद्र्यामध्ये बघा, बांद्र्यामध्ये पहा, हे मुस्लिम समाजाचे लोक त्या दाढीवाले त्या ठिकाणी रेल्वेच्या रुळावरती झोपड्या उभारल्यात बांद्र्यात, बेरामपाडा, भारतनगर हे कुठून आले? का रेल्वे त्यांना उठवत नाही? कारण मतं जातील, मतांच्यासाठी या लोकांना यांनी रेल्वेत बसवले. वडाळ्याला पहा, रेल्वेच्या रुळावर सगळे कॉट वगैरे टाकून झोपलेले बसलेले असतात वडाळ्याच्या पूर्वेला. मग हे लोक रेल्वेचे जे लोक आहेत ते या लोकांना रुळावरून का नाही हाकलत? तर मतासाठी. आज मुंबईतील फुटपाथवर पहा, साऱ्या फुटपाथ परप्रांतीयांच्या फेरीवाल्यांना दिल्या. त्यात शिवसेनेने अग्रक्रमाने बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने हे परप्रांतीय बसून घेतलेले आहेत आपल्या उरावरती. त्यांच्याकडून हप्ते घ्यायचे, त्यांच्याकडून हप्ते वसुली करायची आणि त्यांना पोसायचं, फक्त आपलं नावापुरती कोल्हेकुळे करायची मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी. मित्रांनो नाही, मराठी माणसांच्या वाटोळ्यासाठी ही शिवसेना उद्धव ठाकरेंची आज काम करत आहे. कुठे होते बाळासाहेब ठाकरेंचे विचार? आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर काम केलंय. बाळासाहेब ठाकरेंसारखं दैवत मराठी माणसांसाठी दुसरं होणार नाही. पण या कपाळकरांच्या मुलांनी त्यांचं विचारांचं वाटोळं केलं केवळ आणि केवळ गादीसाठी. आता पुन्हा रेल्वेच्या विषयाकडे मित्रांनो येऊ. ज्यावेळी ते लोक ज्या एकाने बॅग लटकवली होती ती बॅग अक्षरशः तो रेल्वेच्या बाहेर होता. आणि तुम्हाला माहिती आहे रेल्वेला कोणी ते खांबा मध्ये त्याला धरतात, कोणी ते दरवाजाला धरतात, कोणी ते वरती खाचा असते त्या दरवाजे त्याच्यात हात घालून अक्षरशः आपला जीव वेशीला टांगून त्या ठिकाणी प्रवास करतात, कारण पर्याय नसतो. तर 3 दर 5 मिनिटाला रेल्वे, तरी सुद्धा रेल्वेत पाय ठेवायला जागा नसते, मुंगी शिरायला जागा नसते, इतकी गर्दी त्या ठिकाणी असते. आपण जर रेल्वेत उभे राहिल्या मित्रांनो, जर तुम्ही वरचा ते दांडा पकडला तर दांड्याचा हात खाली घ्यायला सुद्धा आपल्याला शक्य होत नाही. तोपर्यंत आपले मोबाईल असेल, खिशातले पाकिट किंवा काय पैसे सगळे चोरीला जातात. त्या टोळ्या सुद्धा या गर्दीमध्ये सक्रिय असतात. महिलांच्या डब्यामध्ये पहा, एकदम म्हणजे फुल असतात सगळ्या रेल्वे. आणि मग आता विचार करा रेल्वेची यात काय चूक आहे? जर अशा प्रकारे हे लोंढे वाढत राहिले, रस्त्यावरती गाड्या पहा, रस्त्यावरती गाड्या चालवायला जागा नसते, पार्किंगला मुंबईत जागा नाही. धारावी सारख्या झोपडपट्ट्या, वडाळा या अशा झोपडपट्ट्या, गोवंडी, या अक्षरशः गोवंडीच्या झोपडपट्ट्या शिवाजीनगरच्या डम्पिंगच्या कचऱ्यावरती बसलेल्या आहेत. बैंगनवाडी असो किंवा मानपूर, या सगळ्या महानगरपालिका जो कचरा टाकते त्या कचऱ्यावरती झोपड्या आता बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत. मग सरकार काय करते? डम्पिंगच्या ग्राउंडवर झोपड्या उभ्या कशा राहिल्या आणि त्याला साथ कोणी दिली? मतांसाठी हे कोणी परप्रांतीय या ठिकाणी बसवलेले आहेत मित्रांनो. आज तुम्ही धारावीसारख्या झोपडपट्टी जर आग लागली मध्ये तर अग्निशामक दल सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, इतक्या गर्दीत त्या झोपड्या त्या ठिकाणी उभ्या आहेत. आणि मग अशा वेळी ज्यावेळी ती रेल्वे त्यावेळी आली त्या ठिकाणी हे लोक जवळजवळ 12 ते 13 लोक त्या ज्याने बॅग लटकवली होती त्या गाढवाने त्या गाढवाच्या बॅगेला लागून आणि अक्षरशः ती रेल्वे म्हणजे एक दोन फुटा, एक दोन मीटरची जे अंतर असतं ते अंतर त्या ठिकाणी 1-2 मीटर फुटावरती आलं होतं मित्रांनो. आणि मग त्या लोक ज्याने ती बॅग लटकून तो प्रवास करत होता त्याची बॅग विरुद्ध दिशेची जी गाडी होती त्याला लागली आणि त्या एका डब्यातले काही 2-4 त्याच्या मागच्या डब्यातले असं करून जवळजवळ 12 ते 13 प्रवासी त्या ठिकाणी खाली पडले. पडल्यानंतर काही लोक जाग्यावरतीच खलास झाले मित्रांनो, ज्यांना जास्त मार लागला होता. नंतर काहींना 1-1.5 तासाने रेल्वेचे अग्निशामक दल आलं. इतकं तत्पर हे रेल्वे प्रशासन आहे. आणि त्यानंतर त्या लोकांना जवळच्या हॉस्पिटलांमध्ये नेलं आणि आता अधिकृत आकडा 4 ते 5 लोकांचा आहे. आता त्याच्यातील एक रेल्वे प्रवासी आणि एक महिला देखील त्यात आहे, एक रेल्वेमध्ये कामाला असणारा पोलीस आहे आणि 2-3 हे परप्रांतीय आहेत. परंतु जीव हा जातो मित्रांनो, ते मानव आहे, कोणीतरी मानवाचा जीव गेलेला आहे. या ठिकाणी राजकारण करणं गरजेचं नाही, परंतु मूळ दुखणं काय? ज्यावेळी आपण एखादा पाहतो डायबिटीस पेशंट आहे, बीपी पेशंट असेल, त्यांचं मूळ दुखणं काय?
त्यावरती इलाज न करता दुसऱ्या ज्या दवाई त्यांना दिली जाते आणि मूळ दुखणं तसंच राहतं. म्हणजे त्याचप्रमाणे मूळ दुखणं आहे परप्रांतीय लोंढे, यावरती कुणीही आवाज उठत नाही. हे जे राजकीय दलाल आहे ते मतासाठी यांना या जावई करून घेतात. हे दाढीवाले असो किंवा बिनदाढीवाले, यांनी जावई करून घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि मुंबईचा हा आपण ज्याला म्हणतो रान बाजार, हा रान बाजार करायचं ठरवलेलं आहे. मुंबईच्या लोकसंख्या वाढत आहे. मुंबईच्या आसपासला जे शहर होते मित्रांनो, आज पनवेल पहा तुम्ही, आज वसई विरार पहा मित्रांनो, त्या ठिकाणी मिनी पाकिस्तान आहे. ते इतके दाढीवाले बसवले आहेत, तुम्ही जाऊन पहा, अक्षरशः वन विभाग त्या ठिकाणी झोपड्या बिल्डिंग राहिल्यात, गोडाऊन मोठमोठे उभे आहेत. त्या ठिकाणी महसूलच्या जागेवरती, आदिवासी जागेवरती पूर्णपणे परप्रांतीयांनी कब्जा केलेला आहे. तुम्ही गोवंडीतील नालासोपारा पूर्व पहा, तुंगार फाटा, असे मिनी पाकिस्तान बसवलेले आहेत. त्या ठिकाणी पूर्णपणे मुस्लिम वस्त्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मग हे दाढीवाले युपी बिहारचे आहेत, हे बांगलादेशातले, हे म्यानमारचे आहेत, काही तपास नाही. या ठिकाणची भ्रष्ट यंत्रणा जी आहे मित्रांनो, 2000 रुपये द्या तुम्हाला आधार कार्ड भेटतं, 2000 रुपये द्या तुम्हाला राशन कार्ड भेटतं, 2000 रुपये द्या तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, सगळे शासकीय अधिकारी या ठिकाणी विकले गेलेले आहेत. आणि मोदींनी कितीही आधार कार्ड लागू केलं आणि काही केलं तरी हे भ्रष्टाचारी जोपर्यंत यांना सजा होत नाही, फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा, मी सांगतो सरकारला विनंती आहे, जो बोगस आधार कार्ड देईल, जो बोगस रेशन कार्ड देईल, मग तो कोणालाही देऊ, बांगलादेशी असो, पाकिस्तानी असो, युपीवाला असो, बिहार असो, सगळ्यांना त्याला तत्काळ नोकरीवरती कमी करून त्याचा पगार संपूर्ण गोठून त्याला जन्मठेपेची शिक्षा करा, भ्रष्टाचार थांबेल. आज भ्रष्टाचार मी नेहमी सांगतो, भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालेला आहे. जो जास्त भ्रष्टाचार करील, जो जास्त पैसे कमेल त्याला आज समाज सलाम करतात समाज. जो जास्तीत जास्त भ्रष्टाचार करील तो आज मंत्री संत्री होतो, आमदार खासदार होतो, नगरसेवक होतो. आज मुंबईतील नगरसेवक करोडपती आहेत, त्यांचे प्रत्येक फ्लॅट बिल्डिंग मध्ये एक फ्लॅट आहेत, कुठून पैसा येतो मित्रांनो? आम्ही पाहिलेले ते विनायक वाबळे वगैरे आमच्या समोर काही नगरसेवक स्कूटरवर फिरायचे बिचारे, त्यांच्याकडे गाडी घ्यायला पैसा नव्हता, बीआयटी चालित राहायचे. परंतु आजचे नगरसेवक करोडपती आहेत, त्यांचे जे टॉवर्स उभे राहिलेत, मोफत घर योजना जी आली ती बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या बिल्डरांनी आणली आणि मुंबईचं वाटोळं केलं, मराठी माणसाचं वाटोळं केलं, मराठी माणूस मुंबईच्या बाहेर गेला आणि बाहेरचे लोक आत आले. आज ज्या चाळी शिल्लक आहेत त्या ठिकाणी पहा आपण परप्रांतीय आहेत. मुंबईतील जे फुटपाथ आहेत ते आपण पाहिले सगळे परप्रांतीयांना दिलेले आहेत. महानगरपालिका फक्त हप्ते घेण्याचं काम करते, शिवसेना शाखा प्रमुख असो, नगरसेवक असो, ते सुद्धा हप्ते घेण्याचं काम करतात. आणि कुठे नवीन बिल्डर डेव्हलप होते, झोपडपट्टी पुनर्वसन होते, त्या ठिकाणच्या बिल्डरांकडून पैसे घेणे किंवा प्रत्येक माळ्यावर खोले घेणे हेच काम नगरसेवकांचं मुंबईत आहे. आज गावाकडे आमदारापेक्षा मुंबईचे नगरसेवक श्रीमंत आहेत. आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही सोन्याचं अंडा देणारी कोंबडी आहे, त्यासाठी आता सगळे पक्ष कामाला लागलेले आहेत.
आता कुणीही गट कोणतेही इकडे येऊ तिकडे येऊ, सगळे हमाम चोर आहेत, सगळे हमामे नंगे आहेत. राजकारणी हा सभ्य माणसाचं राजकारणात जाणं काम नाही. तो जास्तीत जास्त भ्रष्टाचार करेल त्याला मंत्रिपद दिलं जातं, जो थोडा कमी भ्रष्टाचार करेल त्याला खासदार बनवलं जातो, तो त्याच्यापेक्षा जो कमी भ्रष्टाचारी त्याला आमदार बनवलं जातो आणि मग त्याच्यापेक्षा जो खालच्या लेवल आहे तो नगरसेवक किंवा इतर जे पद आहेत स्थानिक सर्वच्या त्या ठिकाणी जातात. सहकार विभाग बघा, सगळा सहकार विभाग या चोरांनी विकून खाल्लेला आहे मित्रांनो. परंतु शासन आणि सरकार हे मिळून ते सगळे हे लोक खात आहे. मी परप्रांतीय लोंढ्यांविषयी बोलल्यानंतर सगळे युपी बिहारी आता नागासारखे फणे काढून आता त्यांच्या विरोधात उतरलेले आहेत. मराठी चॅनल हे HMU channel विकले गेलेले भाडोत्री चॅनल हे आता त्या परप्रांतीयांना तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे, अरे या भिकाऱ्यांना तुम्ही कशाला मुलाखती घेता, त्यांना कशाला तुम्ही डोक्यावर चढवता? आज एकाने त्यांना खाली उतरवतो, दुसरा पक्ष त्यांना डोक्यावर घेतो आणि म्हणून हे सगळे परप्रांतातले लोक इथं आले आणि आपल्या दलालाने त्यांना जावई करून घेणं पसंत केलं. परंतु मराठी माणसाला न्याय द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही. जो कोणी मराठी माणसाची बाजू घेईल त्याला राज ठाकरेप्रमाणे वाळीत टाकलं जाईल, हे देखील सत्य आहे. कारण मताचा बाजार, परप्रांतीयांच्या मताचा बाजार. आज गावागावात परप्रांतीय आलेत, गावागावात बांगलादेशी आलेत, गावागावात रोहिंग्या मुसलमान आलेत, परंतु त्यांना आपलेच लोक रेशन कार्ड काढून देतात, त्यांना राहायला घरं देतात, त्यांना काम देतात आणि आपले जावई करतात आणि आपला वंश वाढवतात या परप्रांतीयांकडून. अशा प्रकारचे काही हरामखोर नीच लोक याच महाराष्ट्रात जन्मलेत मित्रांनो. परप्रांतीयाशी आमचं काही भांडण नाही, परंतु त्यांनी आपल्या प्रांतांमध्ये, आपल्या युपीला, आपल्या बिहारला, नेपाळला, बांगलादेशाला, बंगालला सुखरूप त्या ठिकाणी कामधंदे करावेत. त्या ठिकाणचा जो कारखानदारी आहे त्या ठिकाणी आपली कामं करावीत. परंतु मित्रांनो त्या ठिकाणी उद्योगधंदे नसल्यामुळे हे सगळे महाराष्ट्रात येतात. महाराष्ट्रातील प्रत्येक MIDC बघा, प्रत्येक गावागावात बेकरीवाले, पाववाले, सगळे भंगारवाले, सगळे परप्रांतीय आहेत आणि यामुळे महाराष्ट्राचा समतोल बिघडलेला आहे आणि महाराष्ट्राची सभ्यता संस्कृती पूर्ण लयाला गेलेली आहे. राजकारण्यांना हवी फक्त मतं. आता रेल्वेत जे पडले त्यांना 5-5 लाख रुपये दिले जातील किंवा जे जखमी आहेत त्यांना काही पैसे दिले जातील, परंतु ते काही जिवंत येणार नाही. आणि मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी 2,500 ते 3,000 लोक रेल्वेतून पडून मरतात, जखमी होतात, त्यांचे हातपाय जातात, काही अपंग होतात. आणि जर या 20 वर्षातला जो हिसाब काढलाय 50,000 लोक या रेल्वेत मेलेले आहेत. आता मेट्रो रेल काढल्यात काही ठिकाणी, त्यात कुत्रं बसलेलं नसतं. एवढं करोडो हजारो कोटी रुपये खर्च केलेत मित्रांनो. काही ठिकाणी परेल वगैरे आम्ही रेल्वे पाहतो मोकळे चाललेले असतात. का तर ते रिलायन्सला कोणाला हवेत, कोणाला ते ब्रिजचे कंत्राट हवेत, कोणाला समृद्धी महामार्ग हवेत. पैसा अमाप खर्च होतोय. विकासाला पैसा नाही पण रस्त्याला आणि ब्रिजला पैसा आहे. परंतु या परप्रांतीय लोंढ्यांकडे मात्र कोणाचं लक्ष नाही, कारण ते मतं देतात. मुंबईचा आज मी सांगितल्याप्रमाणे कचरा झालेला आहे, कचरपट्टी झालेली आहे. धारावीच्या सारख्या झोपडपट्ट्या मुंबईत जागोजागी उभ्या आहेत आणि काही ठिकाणी मिनी पाकिस्तान बनलेत का ते मतं देतात. आणि म्हणून या रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे. कितीही रेल्वे वाढवा, कितीही रेल्वेचे पूल करा, कितीही मेट्रो रेल्वे करा, कितीही मोनो रेल्वे करा, ही गर्दी अशीच राहील, ही ऍक्सिडेंट असेच होत राहतील, अशाच प्रकारे लोक मरत राहतील. कारण लोकांना पोट जर भरायचं असेल तर या रेल्वेच्या गर्दीच्या लोंढ्यांमध्ये घुसल्याशिवाय पर्याय नाही. जो नवीन माणूस असतो तो रेल्वे चढू शकत नाही, चढला तर त्याला ज्या ठिकाणी उतरायचं त्या ठिकाणी तो उतरू शकत नाही. आणि रेल्वेतले जे महाभाग आहेत यांचे दररोजच्या ट्रेन ठरलेले असतात, दररोज यांना गर्दीत जाण्याचं माहित असतं, दररोज गर्दीत चढण्याचं माहित असतं, दररोज कसं उतरायचं ते माहित असतं. त्या ठिकाणी लाज लज्जा सोडून या रेल्वेने प्रवास करायचा असतो, मग त्या महिला असो किंवा पुरुष असो. आता रेल्वे याला काय करेल मित्रांनो? किती रेल्वे तुमच्यासाठी, किती ब्रिज बांधायचे, किती रेल्वे सोडायच्या? रेल्वेला जोडून जरी रेल्वे सोडली तरी त्या मोकळ्या जाणार नाही, अशीच गर्दी त्या ठिकाणी राहणार. कारण दररोज, दर महिन्याला, दर वर्षाला हजारो लाखो लोक या मुंबई आणि परिसरामध्ये येत आहेत, पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणचे दलाल, काही राजकीय पक्षांनी मी मुंबईत पाहिले, आमच्या शिवडी विभाग असेल किंवा इतरत्र वसई वगैरे पाहिले, ते राजकीय जे कुत्रे दलाल पक्षवाले आहेत काही, त्यांनी त्या ठिकाणी बोर्ड लावलेत आणि कोणाला आधार कार्ड हवे, कोणाला रेशन कार्ड हवे, कोणाला डोमेट सरपके सगळं काही देण्यासाठी त्यांनी ऑफिस खोललेत आणि जे जे अनधिकृत जे कोणी असतील त्यांना त्या ठिकाणी सर्व काही करून दिलं जातं. यांना जाब कोण विचारणार? पहिलं मी म्हणून म्हणतो, जे जे हे भ्रष्टाचारी अनधिकृत जे रेशन कार्ड असतील, आमच्यासारखे जे खरोखर रेशन कार्ड काढायला जातात त्यांना रेशन कार्ड मिळत नाही, परंतु परदेशी बांगलादेशी रोहिंग्यावर 2000 देऊ ration card, Aadhaar card, PAN card, कशासाठी हे कायदे केलेत मोदी साहेब? तुमचे कायदे फेल गेलेले आहेत. जोपर्यंत या भ्रष्टाचाऱ्यांना, या अधिकाऱ्यांना, जे जे अधिकारी हे संबंधित आहेत, महानगरपालिकेचे असो किंवा रेशनवाले असो किंवा हे जे पहिले सेतू आणि जे CST centre आहे, हे सगळं भ्रष्टाचाराला कारणीभूत हे लोक आहेत. या सेतूवाल्यांवरती, या सेंटरवाल्यांवरती कुठलाही लगाम कोणाचा नाही आणि सगळं डुप्लिकेट काम प्रत्येक तहसीलमध्ये, कलेक्टर ऑफिसला दलाल त्या ठिकाणी ठरलेले आहे, दलाल फिरत असतात आणि हे काम ते करून देत असतात. आमच्या पारनेर तालुक्यात काही दलाल पाहिले ते हेच धंदे करतात, सगळीकडे तेच सुरू आहे मित्रांनो. मग याला आळा कसा बसणार? जोपर्यंत हे परदेशी म्हणजे जोपर्यंत प्रवासी कमी होत नाहीत, जोपर्यंत प्रवाशांवरती म्हणजे मर्यादा येत नाहीत, तोपर्यंत रेल्वेतले लोक असेच बळी जाणार. त्याला कोणीही देव जरी वरून आला तरी काही करू शकत नाही. आपल्याला माहिती आहे जनतेचा, आज काल ऍक्सिडेंट झाला, आज चर्चा होईल, उद्या होईल, परवा होईल, बंद. कारण पुन्हा काहीतरी घडेल, याच्यामुळे पत्रकार पुन्हा आपले दांडे घेऊन तिकडे जातील आणि हे अपघात असेच होतील. जोपर्यंत परप्रांतीय परदेशीय लोकांना या ठिकाणी येण्यास मर्यादा येत नाहीत, त्यांना सगळ्या सुखसोयी, सगळ्या अनधिकृत शासकीय कागदपत्र बंद होत नाहीत, तोपर्यंत महाराष्ट्राचा बिहार, बिहारच्या पुढे महाराष्ट्र गेलाय मित्रांनो, आता बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.